नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या सेशनवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज सेशनमध्ये आपण लेटर रायटिंगचे मुद्दे आपण मुद्द्यांवर आपण अभ्यास करणार आहोत. बघा, या आधीच्या सेशनमध्ये मी तुम्हाला तीन आणि नंतरचे बॉडी ऑफ the matter आणि त्याचे पाच मुद्दे म्हणजे त्याचे पाच प्रकार आपण शिकलेलो आहोत. आता ह्या सेशनमध्ये आपण बघा, पहिला आहे तुमचं क्लोजिंग पॅराग्राफ. बघा, क्लोजिंग पॅराग्राफ काय? क्लोजिंग पॅराग्राफ म्हणजे तुमचा समारोप, म्हणजे क्लोजिंग कसं असलं पाहिजे. या परिच्छेदात आपला समारोप करावा लागतो. तसेच घरातील लहान थोर मंडळींची काही आदर व्यक्त करणारी वाक्य लिहावी लागतात. यासाठी काही निवडक वाक्य दिलेली आहेत, यातून काही वाक्य निवडून एक परिच्छेद पूर्ण करा. बघा, हे जे आपण लेटर आता शिकतोय हे सगळं इन्फॉर्मल आहे, म्हणजे सोशल आणि फॅमिली याबद्दलची आपण लेटर बद्दलची माहिती घेत आहोत. बघा, आता कुठल्या वाक्यरचना असाव्यात. बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही तोंड पाठच करा. पहिली जी वाक्यरचना आहे बघा, Convey my warm regards regards to your uncle किंवा पॅरेंट्स. ओके, त्यानंतरच आहे give my love to little Chintu. Give my love to little Chintu. Okay, त्यानंतरची वाक्यरचना पहा. नंतर आहे don't forget tell to tell don't forget to tell your grandfather grandfather about my letter about about my letter and my warm greetings and my warm greetings. त्यानंतरची पहा वाक्यरचना. नंतर आहे convey my best respect to dear mother and brother. Convey my best respect respect to dear mother and किंवा brother. तिथं सिस्टर येईल, तुमचा ब्रदर येईल किंवा फादर पण येईल. ओके, आता त्यानंतरच्या वाक्यरचना पहा. बघा, हा वाक्यरचना लिहून पाठ करा. ओके, ह्यातलं जसा तुमचं पत्र असेल त्या पद्धतीने तुम्ही तिथे ह्या वाक्यरचना तुम्ही तिथं लिहू शकता आणि क्लोजिंग करू शकता पत्राचा शेवट. ओके, बघा व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. त्यानंतरची वाक्यरचना आहे may may the God give you give you strength to bear loss. म्हणजे तुमचं काय नुकसान झालंय आणि तुम्ही त्यांना सांगताय की काय तुमच्या नुकसानाबद्दल तुम्हाला थोडीशी ताकद भेटावी, बरोबर. Will you please draw me will you please drop me a line question mark. त्यानंतर आहे I shall be I shall be looking forward for your long affectionate letter. बघा, ह्या जे मी आता वाक्यरचना दिल्यात ना, ह्या लिहून तोंडपाठ करा आणि पेपरमध्ये काय होईल की तुम्हाला ह्यातली जी वाक्यरचना तुम्हाला जी सुटेबल वाटेल क्लोजिंग करताना, जसा जो पत्र असेल त्या पद्धतीने तो हा शेवट करा या वाक्यरचनांनी. आता त्याच्यानंतर आहे तुमचं काय कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स. बघा लक्षात घ्या, कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स पत्राच्या शेवटी खालच्या सेपरेट वळीत असतात. हे झाल्यानंतर तुमचे कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स असतात. ओके, काय हे सगळं लिहून झाल्यानंतर काय की सेपरेट पत्राच्या शेवटी खालच्या सेपरेट ओळीत बेस्ट विशेस बघा काय आहे. त्याच्यानंतरचं कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स काय असलं पाहिजे, विथ बेस्ट विशेस किंवा बेस्ट लक. नंतर आहे विथ वॉर्म, पहिला अक्षर याचं कॅपिटल हा, विथ वॉर्म रिगार्ड्स.
ह्या तिन्ही शब्दांपैकी जसं जसं पत्र असेल त्यानुसार हे लिहा आणि त्याचा एंड करा. ओके, त्याच्यानंतर आहे बघा कन्क्लुजन. आता ह्यानंतरचा जो मुद्दा आहे तुमचा काय कन्क्लुजन आहे. कॉम्प्लिमेंटरी वर्ड झाले, ह्याच्यापैकी कुठलाही वापरा, विथ बेस्ट विशेस किंवा बेस्ट लक किंवा विथ वॉर्म रिगार्ड्स. ओके, आता ह्यानंतरचा जो मुद्दा आहे त्याचा तो आहे तुमचा कन्क्लुजन. म्हणजे काय, हे झालं क्लोजिंग. कन्क्लुजन म्हणजे एकदम शेवट, पत्राचा काय एकदम शेवट. बघा, पत्राकरिता सौजन्यपूर्ण समारोप असावा म्हणून नम्र पत्राकरिता काही प्रकार ठरलेले आहेत. नातेवाईकांना व मित्राला पत्र लिहावयाचे असल्यास बघा शेवट आहे एकदम, काय लिहायचं खाली, your affectionately comma, नंतर आहे your lovingly किंवा इथं your loving son, daughter, brother, sister, nephew, niece. बरोबर. बघा ह्यापैकी तुम्ही कुठलाही वापरू शकता. आता ह्याच्यानंतरच बघा एक नोट आहे, आपल्यापेक्षा मोठ्या तसेच वरच्या दर्जाच्या मित्राला किंवा परिचित व्यक्तीला आपण अभिवादन my dear sir, जर तुम्ही सॉल्युटेशन्स मध्ये my dear sir म्हणून जर लिहिलं असेल, हे लिहून घ्या, my dear sir किंवा my dear Shri Shastri जर असं लिहिलं असेल, म्हणजे शास्त्री म्हणजे मी एक्स वाय झेड नाव घेतले, बरोबर, जर तुमच्यापेक्षा ते वयाने मोठे असेल तर तुम्हाला काय करायचंय, शेवट करताना सिन्सिअरली कॉमा किंवा व्हेरी सिन्सिअरली, ओके, ह्या शब्दांचा तुम्हाला वापर करायचा आहे. बघा या शब्दांपैकी किंवा with kind regards, आणि शेवटी आहे your sincerely. Okay, आलं लक्षात? आणि त्याच्या खाली तुमचं जे काय असेल ते, बरोबर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल ह्याच्यामध्ये फॉर्मल लेटर, सॉरी इनफॉर्मल म्हणजे फॅमिली, फॅमिली लेटरमध्ये जर काय तुमचे डाऊट असतील, ओके, त्याचं तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण informal letter, sorry formal letter म्हणजे ऑफिशियल लेटर च्या विषयी आपण माहिती घेणार आहोत. आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.